भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन पोहाळेतर्फे बोरगाव येथील शासकीय संस्था, शाळा आणि सहकारी संस्थातर्फे उत्साहात साजरा. भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन सोमवार दिनांक 26 जानेवारी रोजी पोहाळेतर्फे बोरगाव येथील शासकीय संस्था, शाळा आणि सहकारी संस्थातर्फे उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त पोहाळेतर्फे बोरगाव प्राथमिक विद्या मंदिर तसेच न्यू इंग्लिश स्कूल आणि संजीवनी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी गावातून देशभक्तीपर घोषणा देत प्रभात फेरी काढली. पोहाळेतर्फे बोरगाव ग्रामपंचायत येथे सरपंच रेखा सुरेश पाटील यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. या प्रसंगी गावातील नागरिक तसेच ग्रामपंचायत सदस्य, युवावर्ग आणि ज्येष्ठ मान्यवर उपस्थित होते. तलाठी कार्यालय येथे
ग्राम महसूल अधिकारी राणी सुतार यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला.
पोहाळेतर्फे बोरगाव प्राथमिक विद्यामंदिर येथे मुख्याध्यापक मारुती खोत यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. या प्रसंगी पोहाळेतर्फे बोरगाव येथील ग्रामस्थ, मान्यवर व युवावर्ग तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. पोहाळेतर्फे बोरगाव प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर तालबद्ध संगीत कवायत सादर केली, तसेच देशभक्ती आणि संविधान या विषयावर भाषणे केली. ग्रामस्थांच्या वतीनं विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. या प्रसंगी पोहाळेतर्फे बोरगाव विद्यामंदिरचे शिक्षकवृंद, पोहाळेगावचे पोलीस पाटील योगेश जाधव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशोक पाटील, पन्हाळा पंचायत समितीचे माजी उपसभापती बी. आर. पाटील, उपसरपंच दत्तात्रय पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार, ग्राम महसूल अधिकारी राणी सुतार आणि अंगणवाडी कर्मचारी व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. ग्रामस्थांचं स्वागत शिक्षक जयसिंग माळवी यांनी केलं.